महाराज की मनोज दादा तुम आगे बढ़ो,
जय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देणार नाही, अरे कोण म्हणतं देणार नाही,
नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर दादा 27 तारखेला अंतरवाली सराटीमधून निघून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपोषणासाठी जाणार आहेत. हा आरक्षणाचा पिक पॉईंट ज्याला आपण म्हणतो, आता नाही तर कधी नाही. ही वेळ पुन्हा मराठ्यांकडे असणार नाही आहे, म्हणून माझी विनंती आहे विशेष करून जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या समाज बांधवांना, केवळ मराठा नाही, सगळ्या समाज बांधवांना, सगळ्या समाज बांधवांनी, 18 पगड जातीतल्या समाज बांधवांनी आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला या पूर्वकाळात देखील सहकार्य केलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांनी देखील केले. शिवजन्मभूमी जुन्नर तालुका ही छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे. 18 पगड जातींना घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, ते पुढं नेलं. आज तीच जबाबदारी या छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतील सकल मराठाच नाही तर 18 पगड जातीतल्या सगळ्या लोकांची आहे, अशी माझी धारणा आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील 27 तारखेला जुन्नर तालुक्यात त्यांच्यासोबत येणारा सकल मराठा समाज बांधव देखील त्याच काळात येईल. माझी सगळ्या पुणे कल्याणनगर हायवेच्या अवतीभोवती जी गावं आहेत, किंबहुना त्याच्या बाजूला जी दुकानं असतील, जे काही घरं असतील, त्या सगळ्या समाज बांधवांना नाही तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे, जरांगे पाटील साहेबांसोबत 8-10 लाखाचा समाज असणार आहे. त्याच्यामुळं रात्री ही मंडळी ज्या वेळेला आपल्याकडे येणार आहेत तालुक्यामध्ये, त्यांचा पाहुणचार, त्यांना लागणाऱ्या सुखसुविधा देण्याचं काम आपलं आहे. मराठा समाज बांधव तर असतीलच, परंतु आमचे इतर सहकारी, मला नाना कालपासून अनेक इतर जाती धर्मातल्या समाज बांधवांचा देखील फोन येतोय की आम्हाला या निमित्तानं मदत करायची आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण नियोजन करत असताना पेमदऱ्यापासून आळेफाट्यापर्यंत, वडगाव आनंदपर्यंतचा एक जो विभाग आहे त्याच्यामध्ये सगळ्यांना एक तो विभागामध्ये सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन तिथलं नियोजन लावणार आहेत. पण या रस्त्याच्या कडेला जे दुकानदार आहेत, विशेषत्वानं समजा गाड्या अनेक हजारोच्या संख्येत गाड्या असणार आहेत. माझी टायरवाले जे दुकानदार आहेत त्यांना माझी विनंती आहे की ती सेवा आपण त्या समाज बांधवांना जर काय अडचण आली तर द्यावी. हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांनी ती सेवा द्यावी. खाजगी घरं असतील पण एखादी गाडी थांबली तर त्यांना चहा पाणी किंवा डोकं टेकवायला जागा द्या. आपलं काय असेल, दवाखान्यावाले काही मंडळी असतील त्या डॉक्टरांना माझी विनंती आहे, मेडिकलवाल्यांना विनंती आहे, रात्रभर कृपा करून आपले जी काय आस्थापना आहेत, जी काही दुकानं आहेत, आपण कृपा करून ती चालू ठेवा. आणि या समाज बांधवांना हा सगळा लोंढा दिंडीप्रमाणे आपण ज्यावेळेला आळंदी पंढरपूरच्या दिंड्या जातात त्या रात्री मुक्कामी राहतात, परंतु ही दिंडी आहे, ही आरक्षणाची दिंडी आहे, मुंबईला चालली, मराठा बांधवांच्या पुढच्या पिढींच्या कल्याणासाठी चालली. म्हणून कृपा करून आपण रात्रभर आपल्याला पहारा करायचा आहे. रात्रभर आपल्याला ते करावं लागेल. पेट्रोल पंप असतील, दुकानं असतील, हॉटेल असतील, हे सगळ्यांना माझी विनंती की रात्रभर ती चालू राहू द्या. पोलीस देखील आपल्याला या कामी सहकार्य करणार आहेत. तशा पद्धतीचे आदेश पोलीस प्रशासनाने सगळीकडे दिलेले आहेत. या सगळ्या समाज बांधवांची सुविधा ते पाण्याची टँकरची व्यवस्था आपण करणार आहोत. तिसरी गोष्ट माझी विनंती ही आहे, आमचे सगळे जे हॉल मालक आहेत, लग्न कार्याचे जे हॉल आहेत, अगदी पेमदऱ्यापासून ते इकडं पेमदरा, आळेफाटा, ओतूर, बनकर फाटा, त्या मार्गे पलीकडं लेण्याद्री मार्गे जुन्नर, जुन्नरवरून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील ज्या वेळेला पोहोचतील तास दोन तास तिथं आराम करतील. 28 तारखेला पहाटे आई शिवाई देवीचा अभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन मनोजदादा पुन्हा जुन्नरवरून नारायणगावकडे प्रयाण करणार आहेत. त्यामुळे येताना खोरे वस्ती असेल, सावरगाव फाटा असेल, कुरणचं जैन कॉलेज असेल, आरवी गुंजाळवाडी, पिंपळगाव ही सगळी मंडळी असतील. नारायणगावमध्ये त्यांचं भव्य स्वागत, तिथून पुढं वारुळवाडी असेल. मग ह्या सगळ्या परिसरातल्या गावांनी तिथे यायचे, जिथं आपल्याला सोयीचं आहे, कन्व्हिनियंट आहे त्या ठिकाणी यायचे. आणि जी जी व्यवस्था, जे जे शक्य होईल, एक सीत दिदले अन्न कोटी कुळाचे होय उद्धरण, असं आपल्याला आपल्या धर्माने सांगितले, वारकरी संप्रदायाने सांगितले. माझी सगळ्यांना विनंती आहे, ज्यांना जे शक्य आहे, चपाती असेल, त्याच्यावरती ठेचा असेल, शेंगदाण्याची मिरची असेल, 10-10 चपात्यांचं पॅकेट करून त्या गाड्यांमध्ये, ट्रॅक्टरमध्ये, टेम्पोमध्ये, ट्रेकमध्ये आपला समाज बांधव येणार आहे, ते खाली उतरून तुमच्याकडून घेतील असं मला वाटत नाही. आपण 10-10 20-20 चपात्यांचे पॅकेट करून बेळीचे पुडे असतील, फरसांचे पुडे असतील, चिक्कीचे पुडे असतील, राजगिऱ्याचे लाडू असतील, अजून तुम्हाला जे काय वाटेल, जे टिकेल, पाण्याचे बॉक्स असतील, पाण्याच्या बाटल्यांचे, अशा प्रकारे त्यांना ते सुपूर्द करण्याची जबाबदारी आपली आहे. हा आपला मराठा समाज बांधव आपल्याला पाहुणा येतोय, छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये येतोय, शिवजन्मभूमीमध्ये येतोय, त्यांचा पाहुणचार करून त्यांना पुढं मार्गस्थ करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. म्हणून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे वडगाव आनंद ते पेमदरा हे सगळं त्या परिसरातल्या गावातल्या कार्यकर्त्यांची डॉक्टर साहेब आपली ती जबाबदारी आहे. पुढे पिंपरी पेंढरापासून बनकर फाट्यापर्यंत म्हणजे अगदी मढपर्यंतचा आमचा जो सकल मराठा समाज बांधव आहे त्या सगळ्यांची जबाबदारी राहणार आहे की या पट्ट्यामध्ये त्यांचं स्वागत, त्यांची व्यवस्था, अगदी त्यांचं म्हणजे त्यांना शौचालयाची व्यवस्था नसेल, पिण्याच्या पाण्याची असेल, चहा पाण्याची असेल, आंघोळीची असेल, जेवणाची असेल, जसं शक्य होईल रस्त्याच्या कडेला मंडप लावून. आणि माझी विनंती आहे, खूप गर्दी करण्यापेक्षा अर्धा अर्धा किलोमीटरवरती जर आपण टेंट लावले, स्टॉल लावले, मग त्यांना रात्रीच्या प्रहरी समजा कदाचित पाऊस असण्याची शक्यता आहे, त्यांची चहाची व्यवस्था केली तर त्यांना जरा बरं वाटेल. लाईटची व्यवस्था ठिकठिकाणी बोर्ड लावून तिथं जर व्यवस्था केली की आपलं स्वागत आहे, आपण या सकल मराठा बांधवांचं स्वागत आहे, अशा प्रकारे गावोगाव आपल्या अर्धा अर्धा किलोमीटरवरती आपले म्हणजे पेमदऱ्यापासून बनकर फाट्यापर्यंत, बनकर फाट्यापर्यंत आणि जुन्नरपासून नारायणगाव मार्गे कळंबच्या खिंडीपर्यंतची तालुक्यातल्या समाज बांधवांची जबाबदारी. मी पुन्हा एकदा जबाबदारीने सांगतोय, आम्हाला जाणीव आहे सकल मराठा बांधवांच्या आरक्षणामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी या पूर्वकाळामध्ये ओबीसी असतील, इतर असतील, सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केले. आजही आम्हाला अनेक फोन आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही व्यवस्थेमध्ये देखील आमच्या ओबीसी बांधवांची नावं घेतली आहेत, कारण त्यांनी स्वतःहून पुढे सांगितले आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचे. तर पुन्हा नारायणगाव ते जुन्नरपर्यंतच्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला सगळी व्यवस्था, आमचा सावरगाव फाटा असेल, आरवी गुंजाळवाडी असेल, कुरंची मंडळी, सगळ्या आजूबाजूच्या गावांना माझी विनंती, आपण तिथे या. समाज बांधव खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हे सगळं शिस्तीनं आपल्याला पार पाडायचे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्या समाजासाठी खस्ता खाऊन अर्धे राहिलेले नाहीत. त्यांच्या तब्येतीची, प्रकृतीची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, काहीही घडू शकतं. त्याच्यामुळं आपली जबाबदारी आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या समाज बांधवांना खूप चांगल्या पद्धतीने मदत करायची आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, 27ला गणपती बाप्पा येत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील त्यांच्या सोबतीनं गणपती बाप्पा गाड्यांमध्ये घेऊन येणार आहेत, त्यांची ते प्राणप्रतिष्ठा करणार आहेत आणि जाताना प्रत्येक वेळेला त्याची आरती होणार आहे. त्याच्यामुळं गणपती बाप्पाला आपण प्रार्थना करूया, गणपती बाप्पाला साक्षीला ठेवून आपल्याला ही सेवा करायची आहे. माझी विनंती आहे, सगळा जो गणपती मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, कदाचित बाबांनो तुमच्या गणपती मंडळाचं एखादं जेवण कमी करा, पण आपला हा सकल मराठा समाजाचा बांधव विदर्भ मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात इथे येणार आहे, तर त्यांच्या व्यवस्थेची सेवा करा, त्यांची सेवा करा, त्यांना लागेल ते पुरवा. एखादं जेवण आपल्या मंडळाचं कमी करा पण त्यांना पुरवा. आणि दुसरी एक जबाबदारी आहे की दादांबरोबर आपल्या तालुक्यातले देखील सकल मराठा समाज बांधवांची आपली जबाबदारी आहे, जितकं शक्य होईल अधिकचं आपण पुढे त्यांच्या बरोबरीनं जाऊन आझाद मैदानाला दादा 29 तारखेला सकाळी पोहोचणार आहेत. 28ला ते नारायणगावच्या पासून पुढे कळंब, मंचर, राजगुरुनगर, चाकण, तळेगाव मार्गे मुंबईकडे प्रयाण करणार आहेत. त्याच्यामुळे आपली सगळ्यांची जबाबदारी त्यांच्या स्वागताची आहे, त्यांच्या व्यवस्थेची आहे, ती जबाबदारी आपण सगळेजण पार पाडूयात. माझी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना देखील हात जोडून विनंती आहे.
ही वेळ पुन्हा नाही. पक्षभिक्ष नंतर आहेत, पहिले आपली समाज बांधव आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांच्या लढ्यासाठी, स्वतःच्या लढ्यासाठी लढत नाहीत. सकल मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ही आपली मागणी आहे आणि ती मागणी मंजूर करून घेण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केले, हाडाची काडं केली आहेत. ही शेवटची वेळ आहे, आता नाही तर परत कधी नाही. म्हणून माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या लढ्यामध्ये सहभागी व्हा. हा लढा मनोज जरांगे पाटलांचा एकट्याचा नाही, तर तो तुमचा आहे, माझा आहे, आपल्या सगळ्यांचा आहे. म्हणून जुन्नर तालुक्यातल्या शिवजन्मभूमीतल्या सगळ्या लोकांनी, सगळ्या मराठा बांधवांनी या लढ्यामध्ये सहभागी होऊन रात्रपाळी आपल्याला करायची 27 तारखेला, त्या रात्रपाळीला तयार राहा अशा प्रकारचं आव्हान करतो. नारायणगावमध्ये ज्यांना काही द्यायचं आहे त्यांनी कृपा करून जय हिंद मंगल कार्यालय इथं संपर्क साधावा. तिथं सगळे आपले जे काही पाण्याच्या बाटल्या असतील, पाण्याचे बॉक्स असतील किंवा कोरडा सीधा देण्याची व्यवस्था जैन मंगल कार्यालय या ठिकाणी केलेली आहे. आळेफाट्याला आदरणीय अजय नाना कुराडे आणि हा सगळा ग्रुप चांगल्या पद्धतीनं काम करतोय. जुन्नरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये
मधुबन प्लाझा,
मधुबन प्लाझा म्हणून शिवनेरीच्या बाजूला जी नवीन बिल्डिंग उभी राहते तिथं हे सगळं कलेक्शन करण्याची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना ज्यांना आणि आपल्याकडं व्हॉट्सअप मीडियाच्या माध्यमातून सकल मराठा बांधव, सकल मराठा समाज म्हणून जे ग्रुप केलेले आहेत व्हॉट्सअपमध्ये, त्या विभागातले सगळ्यांचे नंबर त्याच्यावर दिलेत. ज्यांना काही मदत करायची असेल ती त्यांनी त्या ठिकाणी करावी अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्या बांधवांना विनंती आहे, आपण या सगळ्या चळवळीमध्ये सहभागी होऊन आपल्या पाहुण्यांचं स्वागत करूयात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ मनोज दादा तुम आगे बढ़ो,
जय शिवराय. हम तुम्हारे कुणाच्या बापाचं.
अरे आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.